साताऱ्यात पावसाचा हाहाकार, जिल्ह्यातील अनेक पूल गेले पाण्याखाली. कोयना धरणाचे दरवाजे 11 फुटांवर. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील शाळांना 2 दिवस सुट्टी जाहीर. सातारा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाचा हाहाकार सुरू आहे. जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालाय. जिल्ह्यात मुसळधार पाऊस अजून 2 दिवस सुरू राहणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शाळांना आता पावसाच्या रेड अलर्टमुळे सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सातारा, वाई, महाबळेश्वर, पाचगणी, जावळी, पाटण आणि कराड या सहा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं या परिसरातील प्राथमिक शाळांना आता 2 दिवस बंद राहणार आहेत. तर माण, खटाव, फलटण, कोरेगाव, खंडाळा या पाच तालुक्यातील शाळा सुरू राहणार आहेत. मात्र या परिसरात जर जोरदार पाऊस सुरू असेल तर तेथील शाळा प्रशासनानं सुट्टी जाहीर करावी असे आदेश देण्यात आले. सातारा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना, कन्हेर, धोम, बलकवडी, उरमोडी आणि मोरणा गुरेकर या धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला. सातारा तालुक्यातील अहमदाबाद ते केडगाव येथील वेण्णा नदीवरील पूल, करंजे ते म्हसवे या गावातील वेण्णा नदीवरील पूल व सातारा महामार्गावरील मर्ढेकडे जाणाऱ्या कृष्णा नदीवरील पूल, त्याचबरोबर पाडेगाव जुना पूल हे चारही पूल पाण्याखाली गेल्यानं येथील वाहतूक बंद करण्यात आली आहे. हे पूल दोन्ही बाजूने बॅरिगेट्स लावून पोलीस प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात आलेत. नागरिकांनी या पुलावरून जीवघेणी वाहतूक करू नये अशा सूचना देखील आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीनं सर्व नागरिकांना देण्यात आल्या. साताऱ्यात मुसळधार पावसाची रिपरिप गेल्या 2 दिवसापासून सुरूच आहे. यामुळे अनेकांच्या घरात तसेच नदीकडील देवळांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसलंय, तर अनेक नागरिकांच्या घराचे देखील आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी आता जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करावी असे आदेश देखील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि जिल्हा प्रशासनाने दिलेत.